अक्कलकोट रोड महालक्ष्मी मंदिर चौकात अखेर सिग्नल चालू झाला, पण आता खरी कसोटी आहे महालक्ष्मी मंदिर समोरून होणाऱ्या वाहनधारकांची. कारण मार्केट यार्ड ते महालक्ष्मी मंदिर मार्गे अक्कलकोट रोडच्या मुख्य रस्त्यावर जाण्यापूर्वी मंदिराजवळील चढ पार करावा लागेल. त्यात आणखी एक अडचण म्हणजे महालक्ष्मी मंदिर समोरील भागात असलेला रस्ता कच्चा आहे. या भागातून चढावर चढताना वाहनधारकांना कसरत करावी लागते. त्यात सिग्नल बंद होण्यापूर्वी वाहनधारक वाहन वेगाने नेण्याच्या प्रयत्नात अपघाताला आमंत्रण मिळू नये म्हणजे झाले. महालक्ष्मी मंदिर चौकात सिग्नल सुरू झालं तरी चोहोबाजूनी रस्ता गुळगुळीत नाही, त्यामुळे वाहनधारकांना आता प्रचंड कसरत करावी लागेल. दुसरी आणखी एक बाब म्हणजे अक्कलकोट रोड गांधीनगरच्या ब्रिजवरून सुसाट येणाऱ्या मालवाहतूक गाड्या, निघणाऱ्या गाड्या आणि अक्कलकोट रोड पाण्याच्या टाकीजवळील एकेरी मार्गावरून सतत चालू असलेल्या गाड्यांचा ताफा, यामुळे आता या मार्गावर सुद्धा वाहतूक कोंडी होण्याची शक्यता नाकारता.